इचलकरंजी महापालिकेच्या शाळेत केंद्रीय किचन पद्धती राबवल्यास 21 वर्षांपासून या क्षेत्रात काम करणाऱ्या 500 महिला बेरोजगार होतील. त्यामुळे या क्षेत्रातील सर्व महिलांना कायमस्वरूपी काम देण्याची मागणी Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी संघटनेच्या वतीनं 8 महिलांनी इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. इचलकरंजीतील महापालिकेच्या शाळेत मोठ्या कंपन्यांना केंद्रीय किचन पद्धतीचा ठेका देण्याचा प्रयत्न सुरू आहे. यामुळे महिलांना, विशेषतः गरीब, विधवा, अल्पसंख्याक, दलित, अविवाहित महिलांना रोजगार उपलब्ध करून देण्याच्या उद्दिष्टाला हरताळ फासला जाणार आहे. याला विरोध झाल्यावर पैसेवाले महिला बचत गट एकत्र करून केंद्रीय किचन पद्धती आणण्यासाठी प्रयत्न होत आहेत. त्यामुळे केंद्रीय किचन पद्धती राबवल्यास बेरोजगार होणाऱ्यांना कायमस्वरूपी रोजगार देण्याची मागणी Kolhapur जिल्हा शालेय पोषण आहार कामगार संघटनेनं केली आहे. या मागणीसाठी संघटनेनं इचलकरंजीतील प्रांत कार्यालयासमोर बेमुदत उपोषण सुरू केलंय. कामगार नेते AB Patil यांच्या नेतृत्वाखाली सुरू असलेल्या या उपोषणात भारती लोहार, विद्या झेंडे, शांता सुतार, जैनब चौधरी, श्यामल हळदकर, कमल भोसले, ललिता सावंत, शोभा भाट यांचा समावेश आहे.